नमस्कार, ऍग्रोवन आपल्या सर्वांचं स्वागत. जीवामृत जे आहे ते प्रत्येक पिकासाठी आणि फळबागेसाठी अत्यंत आवश्यक असा घटक आहे. मात्र हा घटक ठिबकद्वारे देण्याची जी संकल्पना आहे ती नाशिक जिल्ह्यातील सय्यद पिंपरी येथील प्रयोगशील शेतकरी दत्तात्रय ढिकले यांची यांनी शोधून काढली आहे. तर यांनी ते तंत्रज्ञान जे आहे ठिबकद्वारे देण्यासाठी दिपज्योती फिल्टर टँकची निर्मिती केली आहे. नेमकी कशा प्रकारे निर्मिती केली आणि कशा प्रकारे ते पिकांना ये देतात हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमस्कार.
सर, सुरुवातीला मी विचारेल की आपण जो जीवामृत संच बनवलाय त्याची कल्पना आपल्याला कशी सुचली?
अ, काय होतं का आपण शेतकरी बंधूंनो, आपल्याला सगळ्यात महत्वाची समस्या जर म्हटलं तर मजूर, आणि दोन नंबरची शेतामध्ये समस्या येतात आपल्याला लाईटची वेळ. ह्या दोन जर मॅच करायच्या असतील तर आपल्याला जर लाईट सात वाजताच लाईट चालली जाते कधी कधी, आणि शेताला जीवामृत द्यायचंय आपल्याला पिकाला, तर त्यावेळेस अडचण येते. मग त्या मला या बऱ्याचशा अडचणीला सतावलं गेलो मी. आणि काय होतं की ज्यावेळेस ची जरी समस्या असली तर पण मजूर पण त्यावेळेस उपलब्ध होत नाही. मजूर शेतामध्ये आठ ते नऊ ला कामावरती हजर होतात. मग अशा वेळेस काय करायचं, तर हा जो प्रॉब्लेम होता सॉल्व्ह करण्यासाठी मी बरेचसे प्रयत्न केले आणि त्याच्यानंतर त्या प्रयत्नांना मला अशी कल्पना सुचली पुढे का आपण एक फिल्टर सिस्टम डेव्हलप का नाही करूया. मग त्याच्यामध्ये मी हा जो दिसतोय आपल्याला हा एक दिपज्योती जीवामृत फिल्टर नावाने मी एक मॉडेल विकसित केलं. तर याच्यामध्ये ह्या मॉडेलमधून मी सगळ्या काही ज्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न करतो मी आता तुम्हाला एक दोन मिनिटांमध्ये. पहिल्यांदा ह्या मॉडेलची रचना मी आपल्याला आता समजून सांगतो. ह्या मॉडेलला मी कसं डेव्हलप केलंय. तर हा एक एक हजार लिटरचा टँक आहे. एक हजार लिटरच्या टँक मध्ये आपण काय केलंय का, या टँकला खाली ट्रॉली बनवली की जेणेकरून आपण शेतामध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ने आण करू शकतो त्याला. अशा पद्धतीने त्याची ट्रॉली निर्मिती केली आणि त्याच्यावरती एक टँक फिट केला. तर टँक फिट केल्यानंतर त्याच्यावरती एक आउटलेट दिले त्याला, हे दोन. हा बघा, एक हा एक नंबरचा आउटलेट आहे, हा दोन आहे, म्हणजे हा डबल फिल्टर अटॅचमेंट केलेला फिल्टर सिस्टम आहे. तर याच्यामधनं ज्या वेळेस आपण जीवामृत तयार करण्याची थोडीशी माहिती अजून देतो पुढे तुम्हाला. इथे हा जो आहे तो हा त्या टँकला बसवलेला मिक्सर आहे जीवामृत हलवण्यासाठी, असा हलवला जातो हा. आणि याच्यामध्ये खाली आपण याला सडणं कुजणं येऊ नये त्याच्यासाठी हे पूर्ण प्लास्टिक मध्ये ब्लेड बनवायचे, आपण बघू शकता. हा टँक थोडासा मी तुम्हाला आतमध्ये त्याची रचना दाखवतो. हा बघा, खाली त्याला कुठल्याही कमेंट दिलेले नाहीये, पूर्ण वन पीस टँक केला आहे तो. त्याच्यामुळं सर्व टँक मध्ये हवा खेळती राहील आणि जीवाणू जास्तीत जास्त निर्मिती होईल अशा पद्धतीचा हा टँक आहे. आणि त्याच्या आतमध्ये मी आपल्याला दाखवतो ह्या लेवलला आतमध्ये या टँकमध्ये फिल्टर सिस्टम बसवली आहे. ही फिल्टर सिस्टम बसवल्यामुळे ही पूर्णतः प्लास्टिकमध्ये तयार केली मी. आणि प्लास्टिकमध्ये तयार केल्यामुळे काय होतं का गोमूत्रापासून ती गंजत नाही आणि जास्तीत जास्त कालावधीपर्यंत ती टिकेल अशा पद्धतीचा हा ची रचना आहे. आणि याला जे प्लास्टिक आपण म्हणतो, प्लास्टिकचे जसे मानवासाठी जसे गुणधर्म आहे पाणी पाण्याचे, का पाणी आपण तांब्याच्या भांड्यात जर ठेवलं तर चांगलं, तर शरीरासाठी पौष्टिक होतं. त्याच पद्धतीने जीवामृत निर्मितीसाठी सुद्धा प्लास्टिकचं महत्व आहे. तर एल एल डी पी या प्लास्टिकमध्ये मी हा टँक तयार केला आणि ह्या मजबूत प्लास्टिक मध्ये तयार केल्यामुळं टँकचं लाईफ ही बारा ते चौदा वर्षापर्यंत दिला जाईल. अशा पद्धतीचं हे यंत्रणा एकदमच चांगल्या लेवलची शेतकऱ्यांच्या सोयीसाठी मी उपलब्ध करून दिली आहे. आणि जास्तीत जास्त शेतकरी याचा वापर करताय आज महाराष्ट्रामध्येच म्हणण्यापेक्षा पूर्ण भारतभर माझी ही यंत्रणा पोहोचली, कारण शेतकऱ्याच्या खूपच गरजेची आहे असल्यामुळे ती शेतकऱ्यांनी स्वतःहून माझ्याकडे येऊन मागणी करून ती देशभर पोहोचली आहे. हॅलो.
सर, आत्ताच या टँकची रचना जी आहे ती आपण दाखवली आहे, मात्र ठिबकद्वारे कोणतंही जैविक घटक जे द्यायचे असतील तर ते अत्यंत कठीण आहे, तर ही किमया आपण कशी साधली?
हो. तर त्याच्यात काय होतं की ज्यावेळेस आपल्याला जैविक खतं देणं म्हणजे जैविक खतं ही थोडीशी जड असतात आणि त्याच्यामध्ये आपण याला म्हणतो का मॉइचरचं प्रमाण, सॉरी मॉइचर आलं, ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण बऱ्याच जैविक खतांमध्ये असतं. उदाहरणार्थ जीवामृत, जीवामृतमध्ये शेणाचा वापर केला जातो. म्हणजे शेण जर ड्रीपमध्ये गेलं तर ड्रीप लॉक होऊन जातं. तर मग ड्रीप ते लॉक तर होऊ नये, इनलाईन ड्रिपरचा आपण सगळ्यात नव्याण्णव टक्के वापर हा इनलाईन ड्रिपरचा होतोय आणि अशा नाजूक संचाची दुरुस्ती करणं पण अवघड असतं. त्याच्यामुळं फिल्टर सिस्टम मी बनवली. तर हे मुद्दे पहिले लक्षात घेतले का फिल्टर सिस्टमचे कुठल्याही पद्धतीचे पार्ट ब्लॉकेज होता कामा नये, म्हणजे ठिबक सिस्टम, ठिबक संचाचे. त्याच्यासाठी मी गुणवत्तापूर्ण संच कसा देऊ शकतो हे पहिलं मी बघितलं. तर त्याच्यामध्ये जो काही फिल्टर बनवला तो हा फिल्टरच असा बनवला का त्याच्यामध्ये पाचशे मायक्रॉन पर्यंत पाण्याचा थेंब बाहेर पडतो.
सर, आत्ताच तुम्ही या टँकची रचना जी आहे ती दाखवली आहे, मात्र ठिबकद्वारे कोणतंही जैविक घटक देणं अत्यंत कठीण आहे, तर ही किमया आपण कशी साधली?
तर ज्यावेळेस आपण शेण वगैरे ज्यावेळेस मिक्स करतो जीवामृतमध्ये, जैविक घटक म्हटल्यानंतर आपण एक थोडक्यात पकडूया का पीएसबी केएसबी हे पण आपण या टँकमध्ये डेव्हलप करू शकता. पण मग होतं कसं का त्याची अडचण जास्त होत नाही, पण जीवामृत निर्मिती करताना शेण ज्यावेळेस आपण टँकमध्ये जीवामृतमध्ये टाकतो त्यावेळेस शेणाचा काही भाग जर थोडा जरी त्या कपड्याने गाळलेल्या भागातनं सुद्धा आपलं जीवामृत शेणाचे काही पार्टिकल पुढे जातात आणि ठिबक संचामध्ये अडकतात. तर अशा वेळेस काय होतं की ज्यावेळेस ते अडकले जातात तर ठिबक संच खराब होऊ शकतो. त्याच्यामुळं आपण काय केलंय का त्या गाळ त्याच्यात जो स्थिरावतो तो स्थिरावू नये किंवा पुढे जाऊ नये अशा संचाची पहिली मी कल्पना डोक्यामध्ये ठेवली. आणि त्याच्यामधनं काय केलं तर ज्यावेळेस आपण फिल्टर निर्मिती करतो तर हे पण एक माध्यम पुढे आलं पाहिजे का आपल्याला फिल्टर सडला किंवा गंजला नाही पाहिजे. त्याच्यासाठी मी काय केलं तर फिल्टर हा पूर्णतः शंभर टक्के प्लास्टिकमध्ये डेव्हलप केला.
आणि कुठले असे जाळ्यांचे लेअर वगैरे त्याच्यामध्ये बनवले नाही. तो एक पीपी प्लास्टिक मध्ये फिल्टर डेव्हलप केलेला आहे. त्याच्यामुळे त्या फिल्टरचं लाईफ आपल्याला साधारण चौदा ते पंधरा वर्षापर्यंत फिल्टर टिकेल. आणि त्याची रचना ज्यावेळेस केली त्यावेळेस आपल्याला जीवाणू तर पुढे गेले पाहिजे आणि गाळ तर पुढे नाही गेला पाहिजे, शेणातला काही पार्टिकल पुढे नाही गेले पाहिजे, अशा हिशोबी मी फिल्टर तयार केला. आणि तो फिल्टर इथे असा आडवा आतमध्ये टाकलेला आहे. मी अगोदर आपल्याला एक रचना दाखवलं तर त्याच्यामध्ये आतमध्ये ते कंपार्टमेंट आहे, सगळ्यात खाली फिल्टर टाकलेला आहे, त्याच्यावरती प्लास्टिक गार्ड लावलाय आणि त्या गार्डच्या नंतर वरती आपण सगळी कंपार्टमेंट पूर्ण टँक वन पीस आहे. पूर्ण टँक मध्ये ज्यावेळेस आपण पाणी टाकतो त्यावेळेस
सर, टँकमध्ये ऑक्सिजन जो आहे तो पुरवण्याची व्यवस्था करावी लागते, ती या संचात आपण कशा प्रकारे केली आहे?
तर मी तुम्हाला दाखवतो. हा एक आपण बघू शकता, हा एक ऑक्सिजन बॉक्स आहे. ह्या ऑक्सिजन बॉक्स मधनं एक ऑक्सिजन घेतला जातो आणि तो ऑक्सिजन बॉक्स आपल्याला टँकच्या बाजूला असा फिट ठेवावा लागतो किंवा कुठे असं वरती ठेवायचा आहे. वरती ठेवल्यानंतर हा पाईपचं तोंड आहे त्याचं, हे तोंड टँक मध्ये आतमध्ये सोडायचंय. आतमध्ये सोडल्यानंतर त्याला आपण इथं वरती बांधून ठेवू शकतो किंवा साईडला ठेवू शकतो. त्याच्यावरती पाणी जाऊ नये याची काळजी घ्यायची आपल्याला, कारण पाणी गेलं तर ते डॅमेज होऊ शकतं. तसं आम्ही वॉटरप्रूफ बनवलाय तो. हा आपण बघू शकता, हा एक ऑक्सिजन ऑक्सिजन बॉक्स आहे. याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉनिक्स व्हॅक्यूम पंप लावलेला आहे आपण आणि त्याला हा एक पाईप आहे. हा पाईप आपल्याला काय करायचा आहे का, हा पाईप टँकच्या आतमध्ये सोडायचा आहे. तर आतमध्ये सोडल्यानंतर होतं काय का, इकडनं त्यावेळेस आपण सप्लाय ऑन करतो. हा एक सप्लाय आपल्याला थ्री फेस आपलं सॉरी एक एसी सप्लाय द्यायचा याला, तर तो ऑटोमॅटिक स्टार्ट होऊन जातो. स्टार्ट झाल्यानंतर तो इथनं ऑक्सिजन घेतो आणि पाण्यामध्ये जातो. पाण्यामध्ये गेल्यानंतर काय होतं की ज्यावेळेस जीवामृत मध्ये मिथेन गॅसची निर्मिती होती, तर ती का होती, तर ज्यावेळेस मिथेन गॅस निर्मिती होताना ज्यावेळेस ऑक्सिजनची लेवल कमी होती पाण्यामध्ये, ऑक्सिजनची लेवल कमी झाल्यानंतर मिथेन गॅस वाढायला सुरुवात होतो. आणि असा मिथेन गॅस जर वाढला गेला तर तिथे जीवाणूंची संख्या कमी होती. त्याची संख्या कमी होऊ नये म्हणून साठी आपण या ऑक्सिजन पंपचा वापर केला याच्यामध्ये. तर तो कंटिन्यू वापरण्याची गरज नाही आपल्याला. सकाळी एक तास आणि सायंकाळी एक तास असं बारा तासामधनं एक वेळेस तो वापरायचा आहे. त्याच्यामुळे पाण्यामध्ये जी ऑक्सिजनची लेवल आहे ती पूर्ण कंटिन्यू टिकून राहते आणि जीवाणूंची संख्या जास्तीत जास्त मिळते आपल्याला. असा हे जीवामृत फिल्टर आपला सॉरी ऑक्सिजन पंपचा वापर होतो.
सर, सगळ्या शेतकऱ्यांना एकसारखे संच लागतात असं नाहीये, हे लक्षात ठेवून आपण काय उपाय केलेत का?
हो, आता आपण काय केलंय का आपण इथं बघू शकता. आता याच्यामध्ये आपण एक हजार लिटरचे आणि हा इकडे बघायला मिळेल हा सहाशे लिटरचा संच हा या रेड कलर मध्ये दिसतोय थोडा.
तर हा सहाशे लिटर मध्ये जातो. आणि याच्या पलीकडे एक आपण आता सध्या माझ्याकडे इथे गोडाऊनला आहे मी आता नेमकं, तर तिथं माझ्याकडे उपलब्ध नाही तो. तर एक याच्यामध्ये आपण शेतकऱ्याच्या क्षेत्राचा हिशोब करून दोनशे लिटर, सहाशे लिटर, हजार लिटर, बाराशे, सोळाशे आणि दोन हजार अशा लिटर प्रमाणे आपण त्याची कॅपॅसिटीची निर्मिती केली आहे, तर जेणेकरून छोट्यातला छोटा शेतकरी सुद्धा हे घेऊ शकेल ही यंत्रणा, फिल्टर सिस्टम. असा याचा आपण उपयोग केला आहे. हॅलो,
सर, हा संच जो आहे तो बनवताना आपल्याला काय काय अडचणींचा सामना करावा लागलाय?
प्रथम संच बनवण्याच्या टायमिंगला कसं झालं की ज्यावेळेस आपण संच डेव्हलप करण्याची कल्पना आम्हाला सुचली त्यावेळेस प्रथम याच्यामध्ये रिसर्च करण्यामध्येच आम्हाला जवळजवळ वेगवेगळ्या पद्धतीच्या यंत्रणा म्हणजे त्याला म्हणू शकू का आपण प्लास्टिकचा गुणधर्म सुद्धा आम्हाला पटकन लक्षात आला नाही. त्याच्यामुळे प्लास्टिकमध्ये सुद्धा आमच्या एक दोन तीन महिने वेळ गेला का प्लास्टिकमध्ये जीवामृत जास्तीत जास्त जीवाणू निर्मिती होत नव्हती, तिच्यासाठी प्रयत्न केले गेले. काही संशोधक, ज्याला संशोधक म्हणतो, त्यांच्या पण माध्यमातून मी थोडंसं याचं मार्गदर्शन घेतलं आणि त्या पद्धतीने आपण याची रचना केली. आपण बघू शकता की हे जे खाली व्हील दाखवले मी तुम्हाला, हे व्हील जीवाणू निर्मिती आणि गुरुत्वाकर्षण जमिनीची जी गुरुत्वाकर्षण शक्ती हिचा सुद्धा या संचामध्ये जीवाणू निर्मितीच्या कार्यावरती परिणाम होतात. हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही हे जे व्हील दाखवले, हे व्हील आपण लोखंडाचे टाकले, ते लोखंडाचे टाकून ते प्लास्टिक मध्ये आणले, जमिनीचा जो अर्थ आहे तो तोडला गेला या मशीनचा, तेव्हा याच्यामध्ये जास्तीत जास्त जीवाणूंची आम्हाला संख्या मिळाली. अशा या बऱ्याचशा अडचणी आल्या, पण त्याच्यावरती संशोधकांचं सुद्धा मार्गदर्शन मला लाभलं. ॲग्री ऑर्गॅनिक रिसर्च फाउंडेशन ही संस्था आहे, त्या संस्थेचं सुद्धा आम्ही काही त्यांना सामोरणाऱ्या ज्या समस्या होत्या त्या लक्षात घेतल्या का काय अडचणी येतात शेतकऱ्यांना आणि याच्यामध्ये आम्ही काय दिलं पाहिजे शेतकऱ्याला हे पण आम्ही समजून घेतलं. त्याच्यामुळं बऱ्याचशा समोरच्या लोकांनी सुद्धा याच्यामध्ये सहकार्य केलं. आणि हे मार्केटिंग करायचं ज्यावेळेस आम्ही ठरवलं त्यावेळेस मार्केटिंगला बऱ्याचशा अडचणी असतात. सगळं पिकवता येतं पण विकता येत नाही. ह्या तंत्रज्ञान या म्हणजे युक्तिवादाप्रमाणे मला बऱ्याचशा अडचणी आल्या. पण ऍग्रोवन ज्या वेळेस माझ्या समोर आला आणि ॲग्रोवननी माझ्या दोन वेळेस स्टोरी केली या संचाची आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो संच पोहोचला गेला. त्याच्यामुळे काय झालं का जास्तीत जास्त संचाची माझी विक्री झाली आणि माझ्या नफ्यामध्ये पण वाढ झाली. त्याच्यामुळे मी सर्वात प्रथम मी ॲग्रोवनला धन्यवाद देतो. तर ते एक माझ्या पाठीमाग एक माझा एक मोठा बंधू म्हणून माझ्या पाठीमागे ते उभे राहिले आणि माझ्या कार्याला पुढे यश आलं. त्याच्यामुळे मी ॲग्रोवनला पूर्णतः धन्यवाद देतो. आणि माझा संच ज्या शेतकरी लोक आज मागताय आणि वापरताय आणि ते माझं मोठं कौतुकाने नाव घेत आहे का संच आमच्या सेवेत उपलब्ध केला, त्यामुळे त्याबद्दल मी शेतकरी बंधूंचे सुद्धा ऋणी आहे आणि त्यांना पण धन्यवाद देतो. हॅलो,
सर, शेवटी जाता जाता संचाचं प्रात्यक्षिक आपल्या दर्शकांना देता येईल का?
प्रात्यक्षिक दाखवतो तुम्हाला आता.
हो.
हा, शेतकरी बंधूंना आपण बघू शकता, हे माझ्या शेतावरती लावलेलं, अं, इकडं थोडंसं, हे माझं शेत आहे. या शेतावरती लावलेला हा माझा संच आहे. या हा संच आता एक नऊ वर्षाचा पूर्ण झालाय. म्हणजे हा माझा स्टार्टचा रिसर्चचा संच आहे. तर नऊ वर्ष कंप्लीट झालीत त्याला आणि आज पण एकदम सुरक्षित व्यवस्थित चालू आहे. तर आपल्याला मी थोडंसं दाखवू शकतो की याच्यावर पाणी कसं हलवलं जातंय, याच्यामधलं जीवामृत कसं हलवलं जातंय. थोडंसं हे बघू शकता आपण, या पद्धतीने जीवामृत हलवलं जातं. पूर्ण टँक मधलं जीवामृत एक पूर्णतः हलवून द्रावण वेगळ्या पद्धतीने एकत्र जीवाणूंचा जो गुच्छ असतो तो विभागला जाऊ शकतो. अशा पद्धतीने आता मी तुम्हाला लिक्विड कसं येतं याच्यातलं मी दाखवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने याच्यामधून जीवामृत बाहेर पडतं. हे बघा, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची घाण नाहीये, एकदम स्वच्छ जीवामृत बाहेर आलंय. अशा पद्धतीने याची एक रचना आहे. तर बंधूंना आपण एक पाण्याचा पाईप घ्यायचा आहे पावणाचा, आणि पावणाचा पाईप घेतल्यानंतर हा पावणाचा पाईप जीवामृत काढून झाल्यानंतर या संचाच्या इथं तो ला-, लावायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने लावून हा वॉल जर चालू केला तर हा बॅक फ्लश होतो. आणि बॅक फ्लश ते साधारण दोन ते अडीच मिनिटं इथनं बॅक फ्लश करायचं आहे, तर पुन्हा दोन ते अडीच मिनिट मिनिट इथनं बॅक फ्लश करायचं आहे. दोघातनं जेव्हा बॅक फ्लश करायला ही झाकण खोललं तर शेण पूर्णतः बाहेर पडेल आपल्याला. अशा पद्धतीने याची वॉश करण्याची सिस्टीम आहे आणि एकदा वापरासाठी अत्यंत सोपा आहे. हे जीवामृत वापरल्यानंतर माझ्या शेतामध्ये मी जीवामृतचा वापर करतोय. ही माझी द्राक्षाची बाग आहे, मी आपल्याला दाखवतो. बघा, आता ह्या वर्षीचे बरेचसे प्रॉब्लेम आलेले आहेत, पण त्या प्रॉब्लेम मध्ये सुद्धा तुम्हाला या द्राक्षाच्या बागामध्ये घड पूर्णतः भरपूर माल आलेला आहे आणि अशा पद्धतीने या जीवामृतचा वापर चा-, चांगल्या पद्धतीने होताना दिसतोय. जीवामृत याच्यामधनं ज्यावेळेस काढलं जाईल त्यावेळेस जीवामृत काढलं तर या बॉटलमध्ये आपण बघू शकता, काचेच्या बॉटलमध्ये हे जीवामृत बघा, एकदम प्युअर क्वालिटीत येते, कुठलेही पार्टिकल त्याच्यामध्ये नाही येत. हॅलो,
हा सर.
दिसतंय ना व्हिडिओ?
हो, दिसतोय.
ही जीवामृतची क्वालिटी मॅडम त्याच्यामध्ये दाखवली.
ओके. सर, एकंदरीतच खूप संशोधन करून आणि काही संशोधकांची मदत घेऊन आपण शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगाचा असलेला हा संच तयार केलाय. धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीसाठी.
धन्यवाद.